नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान महाराष्ट्र विधानसभा निवडणूक झाल्यानंतर जो निकाल लागला त्यावर आता महायुतीमधील पक्ष सोडले तर इतर विरोधक टीका करत आहेत. महाविकास आघाडीचे घटक पक्ष मनसे आणि वंचित बहुजन आघाडी व अपक्षांनीही निकालावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलेले आहेत. विशेष करून सायंकाळी 5 वाजेपर्यंत 58.22% मतदान झाले होते. मग रात्री 11:30 वाजेपर्यंत 65.2% मतदान कसे झाले, असा प्रश्न विरोधी पक्षाच्या वतीने उपस्थित करण्यात येत आहे. यावर आता केंद्रीय निवडणूक आयोगाचे महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोकलिंगम यांनी स्पष्टीकरण दिलं आहे. एस चोकलिंगम म्हणाले की, सायंकाळी शेवटच्या तासात मतदानाचा टक्का वाढणे हे सामान्य आहे. निमशहरी आणि शहरी भागात शेवटच्या काही तासात मतदार मोठ्या प्रमाणात बाहेर पडतात, त्यामुळे मतदानाचा टक्का वाढतो. शेवटच्या तासात जवळपास 7.8% मतदान वाढले आहे. यावर बोलताना चोकलिंगम यांनी सांगितले की, सायंकाळी 6 वाजण्याच्या आधी जो मतदार रांगेत येऊन उभा राहतो त्याचे मतदान संपेपर्यंत मतदानाची प्रक्रिया सुरूच राहते. ही रांग संपण्यासाठी कधीकधी 6 वाजण्याची मर्यादाही पुढे जाते. 2019 साली सायंकाळी 5 वाजता जवळपास 54.4% मतदान झाले होते. त्यानंतर अंतिम मतदानाची आकडेवारी 61.1% झाली होती. एस चोकलिंगम यांनी नेटवर्किंग साईटवर सविस्तर माहिती दिली आहे. महाराष्ट्रातील शहरी आणि निमशहरी भागात शेवटच्या तासात अनेक मतदार बाहेर पडून मतदान करत होते, असेही त्यांनी सांगितले आहे. ते पुढे म्हणाले की, सायंकाळी 5 वाजेपर्यंत झालेल्या मतदानाची माहिती ही टेलिफोनवरून तोंडी दिली जाते. मतदान संपल्यानंतर मात्र मतदान केंद्रावरील अधिकारी फॉर्म 17C भरून देतात, ज्यामध्ये अंतिम आकडेवारी नमूद केलेली असते.